तर मित्रो, आज या ठिकाणी आपले कोकणातले सर्व कंटेंट क्रिएटर आणि सचिन दादा पण आलेले आहेत.
ताई सद्गुण.
जय शिवराय मित्र हो, मी ऋषभ संदीप तोडणकर आपल्या सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. मित्र हो, आज आहे 15 नोव्हेंबर आणि आता मी जाताना तो म्हणजे गुहागरला. गुहागरला जाण्याचं कारण म्हणजे अमितचा लग्न आहे, अमित कुबडे. तर त्या लग्नासाठी जातो आणि आज हळद आहे आणि उद्या लग्न. तर आता इकडनं जाऊक माका साधारण आहेत ना 3-3.5 तास लागतील. तर आता जाता जाता तुमका प्रवास पण दाखवीन आणि आज हळद कशा प्रकारे होणार आहे तर ती सुद्धा दाखवीन. एका फार्म हाऊसवरती हळद आहे, गुहागर शिवापूर का असं अशा ठिकाणी मी पुढे गेल्यानंतर सांगेन तुमका. सो आता मी आहे गावखडीत, गावखडीतनं रत्नागिरी, रत्नागिरीतनं गुहागर. आता आपल्या या काकांच्या दुकानात आहे. काका काय बोलता, कसे आहात?
नमस्कार. मस्त मस्त.
ओके, तर काय असाल तर मी इकडनं सुरुवात करतोय काकांकडनं, काकांचा आशीर्वाद घेऊन जातोय. <laughs> चला काका, येतो मी, उद्या येईन. आपली बॅग राहिली. हे बघा, इकडनं निघूया. आपली बाईक इकडे आहे, ॲव्हेंजर. मित्र हो, मी आता पोहोचलाय तो म्हणजे रत्नागिरी जयस्तंभ या ठिकाणी. आणि इकडे आहेत ना, हे बघा माझे शूज आहे, बूट आहेत, तर ते आहेत ना फॉर्मल बूट आहेत, तर ते जरा पॉलिश करून घेतोय. या साईडला इकडे हे काका आहेत ना, खूप चांगले करतात. काका, बूट पॉलिश करायचे होते, आता मिळतील ना? हे बघा, हे आहे जयस्तंभ. इकडे कदाचित आता काय पाणी मारतायत. काही दिवसांपूर्वीच आहेत ना इकडे ही डागडुजी केलेली होती रस्त्याची. इकडे आहेत नाही बघा, कोल्हापुरी चप्पल वगैरे पण मिळतात. काका, ओरिजिनल कोल्हापुरी चप्पल मिळतात
इकडे ओरिजिनलच असतात, फक्त पातळ आहे.
काय ते?
इकडे ओरिजिनलच असतात, पातळ.
ओके, हा काय,
हा, सगळं पातळ मजुरी आहे.
अच्छा. तर हे बघा, ते कोल्हापुरी चप्पल आहेत ना, ओरिजिनलच आहेत पण पातळ आहेत.
हे आहे.
सो कोल्हापुरी चप्पल घ्यायचं असेल तर तुम्ही इथे येऊ शकता. हे बघा, माझ्या बुटाला आहेत ना सोल पण नव्हता मित्र, तर काकांकडून आता सोल टाकून घेतोय. हे बघा, अशा प्रकारे आता सोल टाकला आतमध्ये. हा बूट बघा आणि हा बूट बघा. आता आज आहेत ना इकडे कोणतरी फॉर्म भरायला जात आहे रत्नागिरी नगर परिषदेमध्ये नगरसेवकासाठी. हे बघा, तर त्याची गर्दी आता इथे जमलेली आहे. हे इथे आता रत्नागिरीचं तहसीलदार ऑफिस होतं आहे, मोठं आहे, पाहू शकता तुम्ही. हालत आहे ना एकदम बेकार झाली, उन्हातून प्रवास पूर्ण. स्किन पण बघा टॅन झाली, तरी पण मी सनस्क्रीन लावून आलो होतो. असं चला, अर्धा तास अजून प्रवास आहे. आहे शपथ. आता आहे ना मित्र हो, मी शृंगारतळीवरून विसापूरच्या दिशेने जातो, ज्या ठिकाणी अमितचं लग्न आहे. तर फार्म हाऊस घेतलं अमितने, तर त्या ठिकाणीच आता मी जातोय विसापूरला. हा अथक प्रवासानंतर आता मित्र आपण पोचलो आहोत ते म्हणजे सावली फार्म स्टे, कारूळ, मुक्काम पोस्ट कारूळ, तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरी या ठिकाणी. हा बघा असा रस्ता आहे आणि ह्या रस्त्याच्या बाजूलाच हे फार्म स्टे आहे, सावली फार्म स्टे. चला आता आपण आतमध्ये जाऊया. अजून आपले क्रिएटर्स मित्र यायचे आहेत खूप सारे. बघा इथे आहेत ना झाडं वगैरे खूप छान वाटत आहेत, कलरफुल एकदम. इथला ॲम्बियन्स आहेत ना खूप छान आहे हा मित्र. मित्र आम्ही आलो आहोत रूम मध्ये आणि या ठिकाणी आपले निखिल दादा, निखिल आहे, देव आहे, राहुल.
काय आलं माहितीये काय, अमित दादा ना एकच दिला नाही कुर्ता. पहिला निखिल गेलाय.
सगळे आता अल्टी बल्टी घालायचे आहेत. आणि सुयोग आहे, सुयोग शेठ, आणि आपला भाऊ आहे.
जाऊन येतो, त्याला हलत लावतो, काढतो.
ए भाऊ दादा,
ए बाबा,
आणि वैभव आतमध्ये आहेत. अमितला अमित दाखवतो तुम्हाला आता. ए!
अमित ना खूप तयारी करतोय. दादा, हे आपले कोकणी नितेश, फक्त नितेश.
नाही, नितेश फक्त.
अच्छा, ओके ओके.
हाँ भाई, भाई अभी सब अपना है उधर, तरी पण मी इथे आहे, इकडे नवीन इनिंग चालू आहे माझी,
आणि आज इथे आहेत आपले नवरदेव आहेत, नवीन इनिंगला सुरू करतोय, तर खूप साऱ्या शुभेच्छा. बिचारा आहेत ना खूप धावपळ करतोय, तर <laughs> बिचारा तयारी करतोय, खूप सारी धावपळ सुरू आहे.
चालू करतोय माझी नवीन इनिंग.
आणि हे बघा मित्रो, अशा प्रकारे फार्म हाऊस आहे. या ठिकाणी आहेत ना जेवणाची तयारी सुरू आहे आणि आता हळद वगैरे तिकडे, उद्या लग्न पण त्या साईडला. निखिल तयारी करतोय. Okay, Pond's powder. <laughs> मित्रो, आता आहेत ना जेवण सुरू होत आहे. व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही पद्धतीत आहे. या साईडला नॉनव्हेज आहे बघा, ही पंगत नॉनव्हेजची, आणि ह्या साईडला नाही, सॉरी, हे नॉनव्हेज आहे आणि इथे व्हेज आहे. ओके. आणि अशा प्रकारे पंगत बसले. सर्व रिलेटिव्ह, मित्र परिवार अमितचे आलेले आहेत. कोण बसलेलं नाही ना? तर मित्र हो, आता आहेत ना हळदीची सर्व तयारी सुरू आहे. या ठिकाणी बेंजो आहे आणि इकडे डीजे आहे, हा बघा. आणि हा आपल्या चिपळूण मधील एक प्रसिद्ध डीजे आहे. तर आपले सर्व हे फंटर आहेत. तर डीजेचं नाव काय तुमचं?
More lights and sound.
Morya lights and sound. Okay. आणि कुठपर्यंत जाता काय?
आम्ही रत्नागिरी पूर्ण जिल्हा आणि सातारा पूर्ण, सातारा पुणा, हो सातारा पुणा.
पूर्ण रत्नागिरी जिल्हा. साताऱ्यात पण जाता? काय बोलता, पुण्यात पण?
हा, म्हणून तुम्हाला सांगितलं ना.
अच्छा. आणि मग तुमचं
युट्यूब चॅनल पण आहे आणि इन्स्टा चॅनल पण आहे.
युट्यूब चॅनलचं नाव काय तुमच्या?
Morya sound and lights
Morya sound and lights. Okay. आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या. यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे मित्रो 8412010159. तर जर चिपळूणमध्ये किंवा रत्नागिरी जिल्ह्यात कुठे आणि सातारा आणि Pune या ठिकाणी जर कोणाला पाहिजे असेल डीजे तर यांच्याकडे तुम्ही संपर्क साधा.
Pune.
यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी स्क्रीनवरती देत आहे. तो मित्रो, या ठिकाणी आहेत ना आता अमितचा फोटोशूट सुरू आहे आणि इकडे आहे अमितचा टोकणा. नाव काय तुझं?
राज.
राज.
काल मित्र हळद गादवून झालेली आहे आणि आज आम्ही आलो आहोत थोडं बाहेर आलो. दुपारी कितीचं लग्न आहे सुयोग? 2:30चं लग्न आहे. तर तिकडे नाश्ता केलेला पहिला मंडपात आणि त्याच्यानंतर पुन्हा इकडे आता कटवडा खाण्यासाठी आलेलो आहोत. अशा प्रकारची ही जागा आहे विसापूरला येताना. ओ काका, ही जागा कुठली आहे? नाव काय हिचं? तळवली. तर इथे आहेत ना आपले हे समर्थ स्नॅक्स, प्रशांत पंढरीनाथ धामापूरकर. तर ह्यांनी आहेत ना हा नवीन व्यवसाय सुरू केलाय, हॉटेल सुरू केलाय बघा. तळवली नाकाला जर आलात कधी तर यांच्याकडे नाश्ता नक्की करा तुम्ही. कसं आहे इथे काय काय मिळतो? Veg, non veg, biryani, veg pulao, हे ऑर्डर प्रमाणे. जर इकडे तळवलीमध्ये जर कोणाला ऑर्डर करायची असेल काही अशा प्रकारचे लग्नाला वगैरे सर्व ठिकाणी ना कार्यक्रमांना. ओके, तर हे बघा इथे अशा सर्व प्रकारच्या ह्या गोष्टी म्हणजे हे पदार्थ मिळतात ऑर्डरला तुमच्या कार्यक्रमाला जर सांगायची असेल तर. आणि यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला सांगतो, हा बघा इथे आहे 8459448040. तर या नंबरवरती संपर्क करा. गुहागरमध्ये कुठेही ना, म्हणजे शृंगारतळीच्या परिसरात. ओके मित्रो, अजून एक बिझनेसची आयडिया सांगतो तुम्हाला मी. हे बघा, हे आपला दादा आहेत. नाव काय ते तुमचं चॅनलचं?
प्रथमेश, आपला कोकणी माणूस.
आपला कोकणी माणूस, त्यांचं युट्यूब चॅनल पण आहे. आणि तुमचं नाव काय? प्रथमेश.
प्रथमेश आंबेडकर.
तरी तुम्ही इकडेच राहता ना, निवगुंड गाव.
माझं इकडे निगुंडळ गाव.
आणि इथे हे बघा, हे आहेत ना, हे अशा प्रकारे जारमधून हा पाण्याचा व्यवसाय करतात. असं म्हणजे हॉटेल्स किंवा अजून काय ऑफिसमध्ये वगैरे सर्व देता ना तुम्ही?
सगळीकडे लग्न पार्टी वगैरे सगळीकडे.
ओके, हे बघा हे असे जार पुरवतात.
कोकण
जर तुमच्या आजूबाजूला असं कुठे चान्स असेल, मार्केट असेल तुमचा एरिया छोटं मोठं, तर हा सर्वजण करू शकता असे.
तुम्ही करू शकता, नक्की करू शकता. आणि खास करून म्हणजे काय आहे की मी कोकणात व्यवसाय चालू केला ना, त्याच्यामुळे आपल्याला कोकणचं नाव मोठं करायचं आहे.
बरोबर.
त्याच्यामुळं बिझनेसचं पण नाव कोकण जल आहे आणि माझ्या युट्यूबचं नाव आपलं कोकण जल आहे, असं
हा, यांचं आहे बघा, याचं नाव आहे कोकण जल.
हो.
हे बघा, हे मग कसं काय करता तुम्ही?
काय नाही, आपल्याकडे RO plant आहे 1000 लिटरचा.
RO plant म्हणजे त्याच्यामध्ये पाणी प्युरिफाय होतं सर्व.
हा, प्युरिफाय वगैरे. आणि त्याच्यानंतर 2 टनाचा चिलर असतो आपला, जो थंड करायला. लोकांना काय वाटतं की पाणी थंड कसं होतं, तुम्ही बर्फ टाकता काय?
ओके.
बोललो बर्फ टाकायची आपल्याकडे पद्धत नाही.
हा
आणि बर्फ टाकायला गेला तर ती पाण्याची चव पण म्हणजे बिघडते आणि तेवढा आपल्याला तो परवडणार नाही.
हा, बिघड. अच्छा, ओके ओके.
तर आपल्याकडे 2 टनाचा चिलर असतो, तो लाईटीवरच चालतो.
अच्छा, आणि साधारण जागा किती लागते याला?
जागा काय तुम्ही 10 बाय 10च्या रूममध्ये पण करू शकता फक्त. हां, प्लांट फक्त बसेल, बाकी 2 टाके त्या बाहेर बसणार, असा विषय आहे.
होतं मग तेवढा प्लांट बसतो काय बाहेर बस? ओके, म्हणजे साधारण ती तेवढी जागा पाहिजे आणि 10 बाय 10ची जागा आणि
30 बाय 30ची शेड जर मोठी असेल तर त्याच्यामध्ये सगळा सेटअप बसेल, सगळा सेटअप.
हा, ओके ओके, ठीक आहे. हे बघा मित्रो, मुलीकडचे अमितच्या लग्नाची गाडी आहे ही बघा, मुलीकडची माणसं येत आहेत वराड.
छोटाशी विहीर किंवा बोरिंग करा.
हा, तर काय बोलत होतात?
तेच बोला, 30 बाय 30ची जर आपल्याकडे जागा असेल ना तर त्याच्यामध्ये हा अवेलेबल पूर्ण प्लांट बसतो.
हा, ओके.
असं त्याच्यावरती येणारी जी कॉस्ट आहे ते कमीत कमी आपली 10 ते 15 लाख पर्यंत इन्व्हेस्टमेंट पाहिजे.
हा, पहिली तेवढी इन्व्हेस्टमेंट पाहिजे, पण तेवढं मग साधारण किती वर्षात काय होऊ शकतं रिकवर?
हो, पाहिजे. नाही, ते कसं आहे तुमच्या सर्व्हिसवरती आहे, क्वालिटी, सर्व्हिस, क्वांटिटी.
सर्व्हिस वरती. आणि साधारण मार्केट केवढं पाहिजे तुम्हाला काय वाटतं?
ते आता काय आहे, मार्केट कमीत कमी म्हणजे 300 दुकानं जिथं असतील. आता आमची शृंगारतळी बघा किंवा तुमचा रत्नागिरी बघा, तिथं भरपूर मार्केट असतात आणि मोठी असतात, त्याच्यामुळे ते बिंदास जातात.
हा, म्हणजे एरियामध्ये. हा, ओके ओके.
हा बिझनेस जो आहे ना तो आपल्या खेडेगावात पण चालणार आहे.
हा, बरोबर. आणि साधारण एरिया आता तुम्ही नाही बोललं तर 10-15 किलोमीटरचा एरिया तेवढा परवडू शकतो ना.
किलोमीटरवरती हा ते परवडून जाईल.
ओके, जर मित्र कोणाला काय पाहिजे असेल ना अशा प्रकारचा, म्हणजे करायचा असेल व्यवसाय, तर तुम्ही नवीन स्टार्टअप शोधत असाल तर अशा प्रकारचा हा पाण्याचा व्यवसाय करू शकता.
50 रुपये किंवा आपण गुहागरमध्ये जर कुठे असाल तर ऑर्डर आपली तुम्ही घेऊ शकता लगेच.
हा हा, आणि त्याचप्रमाणे ह्या एरियामध्ये कुणाला ऑर्डर पाण्याची वगैरे द्यायची असेल तर दादांकडे संपर्क साधू शकता. तुमचा नंबर सांगा ना.
आपला नंबर याच्यावरती पण आहे.
हा बघा, इथे तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून वगैरे यांचा नंबर घेऊ शकता. ओके, धन्यवाद एवढी चांगली माहिती दिलात त्याबद्दल.
लाभो संतती संपदा बहु तुम्हा, लाभो तै सद्गुण साधोनी तिरकर्मयोग पुल्या वा बांधवा भूषण सारे राष्ट्र दुरीन हेसी कथिती कीर्ती करा उज्ज्वल गृहस्थाश्रम हा तुम्हा वधूवरा देवो सदा मंगल शुभमंगल.
रोशन चाचे केव्हा आलास? आलास केव्हा? दुपारी आलास होय काय? जेवलास ना पोटभर? Okay okay. लग्न झालंय मित्र, आता जरा जेवायला आलो आहे. मसाले भात होता. काकी बस बस काकी. अशा प्रकारे आता जेवणात काय काय आहे? भात, पुलाव, मसाले भात, कोशिंबीर, गुलाबजाम, डाळ, भाजी वाटाण्याची पुरी. आणि अशा प्रकारे मस्तपैकी माडाच्या बनात इकडून जेवायचं. समोर पित्याचं लग्न सुरू आहे. सुरू म्हणजे लग्न झालं, आता काही विधी आहेत त्या सुरू आहेत. हा मस्त आहेत ना मित्र, हे लोकेशन आहेत ना, आम्याने एक नंबर निवडलेला आहे. तर या लोकेशनमध्ये इथे आहेत ना माडाच्या बनात एकदम कालपासून माहोल आहेत ना, वातावरण एक नंबर आहे, मजा आली. एकदम शांत वातावरण, अशा ठिकाणी हे जेवण्यासाठी पण मजा येते आहे. अशा प्रकारे मित्रो मस्त आहे की पोटभर जेवण पण झालेलं आहे, मजा आली. 2 दिवस कालच्या हळदीचा आणि आजच्या लग्नाचा जरा रिलॅक्स पण व्हायला झालं इथे. तर मित्रो आज या ठिकाणी आपले कोकणातले सर्व कंटेंट क्रिएटर आणि सचिन दादा पण आलेले आहेत. सचिन दादा भेटून खूप छान वाटलं. प्रथमेश छान वाटलं. आज लेट आलास तू जरा, पण ठीक आहे, लेट पण थेट. <laughs> अच्छा,
1 मिलियन होणार आहेत काहीच वर्षात.
हे पण आज आहे, भेटले आम्हाला सर्वजण. तर मित्र हो, अशा प्रकारे आम्याचं लग्न झालेलं आहे आणि आता मी निघाला आहे त्या रिसॉर्टमधनं इकडनं. कालचा दिवस राव होतं आणि आजचा एक दिवस. भेटू लवकरच पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.